त्या आईला कोणाचा फोन आलाय? हॅलो.
हॅलो, तू कोण बोलालायस?
हा कोण? ए मी काटकोन बोलालोय, तू कोण बोलतोयस?
अरे हार्दिक पांड्याचा भाऊ बोलाले मी.
कोणाचा?
हार्दिक पांड्याचा भाऊ बोलाले.
हार्दिक पांड्याचा भाऊ?
होय.
आणि असलाच म्हणून
अरे मग तुझा आणि त्याचा काय विषय झालाय?
ते तुला काय करायचंय?
अरे तुला काय करायचं म्हणजे भाऊ आहे ती माझा बारका.
अरे भाऊ असला म्हणून काय झाले?
अरे तुझा आणि त्याचा काय विषय आहे सांग मला.
अरे विषय भूगोलमध्ये असतोय, तुझा आणि त्याचा काय विषय म्हणजे? तुझा फोन लावायचा काय संबंध आहे? तू कोण विचारणार मला? हा
अरे ते माझा बारका भाऊ आहे, त्याला समजावून घ्यायला लागते मला.
काय झालं, काय म्हणला तुला त्यो?
अरे बाबा तुझा आणि त्याचा उधारीचा काय विषय आहे?
उधारी म्हणजे काय झालं तुम्हाला आता ऐकून घ्या.
हा
मॅच चालू व्हायच्या आदल्या दिवशी आला बाबा, म्हटला मॅच चालू आहे माझी आणि आता मला कॅप्टन केलाय, आता चार लोक माझ्याकडे बघणार म्हटला, I R B R करणार, त्यामुळे जरा टॅटो बिटो काढून द्या, हातावनी पायावनी डोक्यावनी कुठं कुठं काढल्यात.
हा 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 हा
ह्यो म्हटला मग माझा शेवटी टॅटूचा धंदा आहे, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे की.
हां काय बरोबर असू नाही बरोबर असू दे, पण माझं बरोबर आहे हे मला माहिती आहे. काय मग टॅटू काढाय घेतला. टॅटू काढल्यावर म्हटला पीपी माझ्याकडे काय पैसे नाही आणि बाबा मॅच जिंकल्यानंतर देतो पैसे, आता मी कॅप्टनशिपमध्ये पण गेलोय आणि कॅप्टनला पैसे जरा जास्तच मिळते, उधारी काय असेल ती मागची आणि पुढची भागवू म्हटलं. बरं ठीक आहे म्हटलं. पहिला काढला हातावर, नंतर म्हटलं आता हात भरून काढा, इच्चू बिच्चू गोंधन बिंधन काय त्याच्या आईला उधार द्यायची आहे तो माझी, म्हणून मी त्याला बोललो. बोलणार की मला घरात विचारतात हिशोब द्यायला लागतोय, तुमचं काय धंदा आहे काय, तुमचं तुमचा काय बिझनेस आहे का सांगा, मी तुम्हाला एक उदाहरण देतो. हाय
अरे मग तुझी उधारी किती आहे सांग त्याच्याकडं. तू त्याला टाटून कशाला बोला लागलायस? भाऊ आहे ना हो माझा ते बारका.
ताटून म्हणजे अरे माझे पैसे फेकणार, अरे भाऊ असला म्हणून घे की मग घरात ठेवून.
अरे भावा सर बोल की, भाऊ आहे ते माझा, समजावून घे की त्याला.
सरळ म्हणजे वाकड बोलावली मी,
तुझी किती उधारी आहे अशी?
तू देणारच काय उधारी?
अरे देतो की मी उधारी, तिची मॅच जिंकू दे की थांब.
तीनशे चोपन्न रुपये पैसे द्यायचे देऊ, तीनशे चोपन्न रुपये.
किती? तीनशे चोपन्न रुपये. अरे तिची मॅच जिंकू दे की थांब, अजून एक मॅच जिंकलेली नाही.
कधी जिंकणार मॅच? कधी जिंकणार मॅच?
अरे जिंकतील की थांब आता ही मॅच.
त्याच्या आधीची उधारी द्यायचा होता, आम्ही काय बोललो नाही, कारण ते रोहित शर्मा तिथं कॅप्टन होता म्हणून काय बोललो नाही. उगाच रोहित शर्मा म्हटला पीपी दादा असू दे, त्यांना दिले मी देतो, कारण कॅप्टन मी आहे, त्यांचं पैसे मीच भागवते. अरे ह्यो मॅच जिंकणं ह्याचं, ह्यो पैसे दुसऱ्याचं भागवणार का माझं भागवणार का तर रोहित शर्मा त्यासनी पैसे देणार? हा कुणाचं पैसे देणार?
अरे भावा त्याला जरा समजावून घे रे, ते रडायला लागले रे मायापाशी घरात. बा कशाला त्याला मारदा उगं धमकी बिमकी देतीस त्याला.
अरे रडू दे की मग, कशाला मोरवून लहान बाळाचं लहान बाळागत करायचं आपलं, त्याच्या आईचा पप्पू तानाजी मी लहान बाळागत होता.
अरे अरे शिव्या देऊ नकोस रे, शिव्या देऊ नकोस भावाला माझ्या, शिव्या देऊ नकोस. काय विषय भावा तुझा?
शिवाय देऊ पाया पडू, पाया पडू काय?
शिव्या देऊ नकोस. आ, पाया पड नको म्हणजे.
हा
अरे भावा सरळ बोल रे त्या संग, त्याला शिव्या कशाला द्यायला लागलायस तू?
हाय काय तो फोन दे किती आहे
नाही तो आता बाहेर गेला मायापासून तुझा फोन आल्यावर ते मला लागल्याला रडत रडत सांगायला असं असं ते पीपी मला शिव्या द्यायला लागलाय.
का?
तुझा आणि त्याचा बाबा विषय मिट अरे मग तुझा आणि त्याचा विषय मिटवून घे की तू कशाला बाकी लांबड लावलास त्या संग.
अरे कॅप्टन आहेस म्हणा, भीतूच होय माझ्या संग बोलाय. अरे आम्ही मिटवून घेतो नाही पिटवून घेतो, तू कशाला मध्ये घालायलास तोंड आमच्यात?
तिची उधारी तुला देतो की, तिची मॅच जिंकू दे की थांब. अरे फायनल भावा आपलीच आहे. इशे आहे का इशे?
अरे तुमची फायनल ठेवा जोपर्यंत विराट आहे तुमचा हे आहे का नाही हार्दिक पांड्या, त्याच्या दांड्या उडल्याशिवाय तुम्ही जिंकत नाही, लक्षात ठेवा यावेळी मॅच.
काय इशे भावा? अरे भावा त्याची दांडी एकच आहे, दांडी कुठली उडवणार आहेस तिची?
कुठली उडवायचे ते उडवू दे, ते आम्हाला माहित नाही. माझे पैसे आणून टाका.
अ बाबा तिची दांडी उडवली त्याचा आणि काय तर हात
उधारी द्यायचं राहिले लांबच. ते टॅटू काढून गेला की दोन दिवसानं फोन करतोय, हां हॅलो आहे का दुकानात? आहे की. असाच झाले बाबा. काय झाले म्हटले की काय म्हणतोय माहिती आहे काय?
काय म्हणते?
हां, हात जरा पाण्यात घातलाय आणि टॅटू जरा ते डल पडले का. अरे मग पाण्यात घालू नकोस की. उठतोय सुटतोय, ते खो खो खेळायला आपलं प्रॅक्टिस करतोय, ग्राउंडवर जातोय, घाम आला की परत पुसायला जातोय, पुसून झाले की ते पाण्यात उडी मारतोय, गरम होते मध्ये. मग टॅटू काढाय नाही ना पाण्यात उडी मारायची असलं.
असू दे भावा, त्या जरा ऑपरेशन झाले, जरा समजावून घे भावा, पैसे जरा कम पडाल्यात.
काय कमी पडला? परवा हरण्याच्या ऑपरेशनला त्याचा मी पाच हजार रुपये उसने दिले, तर ते बी दिले नाही मला.
पाच हजार तू हँड घेतल्यात?
हार्दिक पांड्याने घेतले पाच हजार रुपये, हरण्याचं ऑपरेशन करायचा म्हटलं मला पाहिजे आहे.
अरे मला म्हणला ते मला मी एक मॅच ॲड केल्यावर मला पैसे आले मला पाच हजार रुपये, आणि तुझ्या कुठले पाच हजार रुपये घेतलेत रे?
माझ्याकडे घेतला एक टॅटूचा कस्टमर मारला आणि त्याला दिले पैसे मी हार्दिक पांड्याला.
तू हँड घेतलं रे? त्याला आलो विचार की मला म्हणतो होता अरे मला ॲड आलती भावा म्हणून मी ॲड केली.
दादा म्हणला खातं घाला माझं, काय असेल ते रोजचं दोनशे रुपये देतो दोन महिने, पाच हजार रुपये द्या.
ब ब ब ब चालते.
देऊन टाकले मी पण. असू दे म्हटलं, गरीब आहे पोर आपलंच आहे, तिकडे तिकडे टीव्ही दिसते म्हटलं, आज ना उद्या मोठं होईल. तर ह्यो काय ताटायला लागला, लईच मोठं झाल्या का वाटायला लागला. अजून कशात काय आणि फाटक्यात पाय. हा
अरे भावा फाटक्यात पाय म्हणजे हलक्यात गेलायस का म्हणे? फाटक्यात पाय म्हणजे
ते काय मला माहित नाही, माझे पैसे आणून टाका, मला बाकीचं काय माहित नाही.
ब ब टाकतो की मग, एवढं टाटून का बोलाय माझ्या संग सर बोल की, तुझा आणि त्याचा विषय आहे.
लांबड लावायचं नाही. मला सवय आहे, माझा हाय म्हणल्यावर माझा तटतोय, तुमचा काय संबंध आहे?
अरे तुझा आणि त्याचा विषय आहे, माझा बारका भाऊ आहे म्हणून मी भावा त्याच्या मध्यस्थी पडावली.
अरे भाऊ असला म्हणून काय झालं?
अरे बारका भाऊ आहे म्हणून मी मध्यस्थी पडावली ना त्याचा.
तुझा मधला भाऊ मधल्या भावासारखा ठेव मग. हा
अरे भावा त्याला मधला भाऊ एकच आहे रे, त्याच्या कडाचा भाऊ मी बोलायला लागलोय रे.
ते काय मला माहित नाही, माझे उदाहरण टाक, विषय सपो.
बरं बरं चालते, तुझी उधारी देतो. किती आहे सांग मला उधारी, तुझी उधारी सगळी देऊन टाकतो.
तीनशे पन्नास रुपये छत्तीस पैसे.
तीनशे पन्नास रुपये छत्तीस पैसे?
हा असली कसली म्हणजे?
हे असली कसली उधारी काढलीस तू ना? अरे भावा उधारी सरळ सांग रे किती आहे तुझी.
टॅटो काढून झालता, नंतर व्यासनेल लावून घेतलाय ते त्रेसष्ट ग्रॅम व्यासनेल माझं सपले.
हम्म, व्यसनील पांढरा आहे ते होयस काय?
हा हा व्यासनेल लावले, ते व्यासनेलचे पैसे लावले मी वरचं छत्तीस पैसे.
तुझ्या कुठनं व्यसनील घेतले? हं, बरं बरं चालते भावा, तुझी उधारी सगळी देऊन टाकतो, काय विषय नाही भावा.
हां चालते, ठेव.
ठेवू काय?
हां ठेव. याला बोले कोण बी येतोय आणि म्हणतोय हार्दिक पांड्याला का भांडायलास का भांडायलास, वागतोयच तसा ते मूर्ख. अरे आपलं वय काय, आपण करायला काय पाहिजे यार? तू बॉल पकड की, किपरिंग आणि कॅप्टन व्हायला लागलास हा. पहिला लोकांच्या उधारी भागव टॅटो काढलेल्या. हिचा पप्पू ताना.